बच्चू कडू यांच्या नागपूर येथील आंदोलनाला येवल्यात सर्वपक्षीय पाठिंबा. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान तसेच दूध उत्पादकांना 50 रुपये, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी नागपूर येथे आंदोलन सुरू केले असून या आंदोलनाची धग आता नाशिक जिल्ह्यात पोहोचली आहे. सदर नाशिकच्या येवल्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट, शिवसेना उबाठा, शेतकरी संघटना, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, सत्यशोधक आघाडी, प्रहार शेतकरी संघटना आदींनी तहसील कार्यालयात निषेध मोर्चा काढून पाठिंब्यासह निवेदन दिले, असे प्रसार माध्यमाशी बोलताना सर्व संघटनेचे पदाधिकारी बोलत होते. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
अरे देत कसे नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. देत कसे नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
येवले तालुक्यातील शेतकरी, शेतकरी संघटना, प्रहार, इतर पक्षाचे काही लोक, आम्ही सर्वजण मिळून मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे. नागपूर इथं जो शेतकऱ्यांचा आंदोलन चालू आहे आणि त्या ठिकाणी ते आंदोलन जवळजवळ 8 दिवसापासून चालू होतं, चालत जाऊन नागपूरला त्या लोकांनी आंदोलन छेडलं. तर त्या संदर्भामध्ये सरकारने दखल घेऊन आज 6 वाजता बच्चू भाऊ कडू आणि इतर संघटनेचे सुद्धा प्रतिनिधी यांना चर्चेसाठी बोलावलं. पण आज सायंकाळी जर त्या ठिकाणी सन्माननीय तोडगा निघाला नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय तिथं त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे आणि ते शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जर झालं नाही, कांद्यावरील निर्यात बंदी उठवली नाही, कांद्याला हमी भाव जो रीतसर भाव मिळाला नाही, इतर प्रश्न सुद्धा आहेत. या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज तिथं सविस्तर चर्चा होऊन मार्ग काढणार आहे आणि जर तो मार्ग सन्माननीय नाही निघाला तर आम्ही सुद्धा सर्व शेतकरी महाराष्ट्रातील, नाशिक जिल्ह्यातील, येवले तालुक्यातील, मग त्या ठिकाणी पक्ष कोणता असेल, संघटना कोणती असेल, पण शेतकरी म्हणून आम्ही त्या सर्वजण या आंदोलनात उतरणार, तो पाठिंबा द्यासाठी या ठिकाणी आलेलो.
सर्व शेतकरी संघटनांनी आणि सर्व पक्ष विरोधी पक्षांनी प्रहारच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल तालुका प्रमुख या नात्याने सर्वांचे आभार मानतो आणि सरकारलाही सांगू इच्छितो, आज संध्याकाळपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तोडगा नाही काढला, जसा उद्रेक नागपुरामध्ये दिसला तसा उद्रेक उद्या विंचूर चौफुले येथे शेतकऱ्यांचा दिसेल, याची सर्व प्रशासनाने नोंद घ्यावी.